जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता किती तारखेला येणार याची सर्व शेतकरी मित्रांना आस लागली होती. अखेर शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. पी एम किसानचा जो सोळावा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला येणार आहे याची तारीख फिक्स झालेली आहे. पी एम किसानच्या पोर्टलवरती याला याची एक अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली आहे. तीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूया. मित्र हो, तुम्हाला तुमच्या गुगलवरती यायचं आहे आणि इथे तुम्हाला सर्च करायचं आहे P M P M Kisan dot G O V dot in. मित्रांनो, इथे सर्च केल्यानंतर तुम्हाला असं एक इंटरफेस खुलून येईल आणि मित्रांनो, या ठिकाणीच मोदी सरकारने जी पी एम किसान योजनेची तारीख आहे ती जाहीर केली आहे. तर ती तारीख काय आहे पाहून घेऊया आपण. तर पहा मित्रांनो, इथे स्पष्टपणे देण्यात आलेलं आहे की Honourable Prime Minister will release the sixteenth installment of P M Kisan scheme on twentieth February दोन हजार चोवीस. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपल्याला पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता भेटणार आहे. खूपच आनंदाची बातमी आहे शेतकरी वर्गासाठी. तर मित्रांनो, अजून देखील तुम्ही पी एम किसानच्या सोळा हप्त्यासाठी पात्र होण्यासाठी जे जे काही बाबी असतात ते पूर्ण केल्या नसतील तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पी एम किसानचा सोळावा हप्ता मिळेल. तर माहिती कशी वाटली मित्रांनो? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.